ताजे Aamrakhand अगदी सहजरित्या कुणालाही तयार करता येतील. आज आपण Trupti's Kitchenमध्ये Aamrakhand कशा प्रकारे तयार करावे याची रेसिपी बघणार आहे. Aamrakhand तयार करण्यासाठी ताज्या दुधापासून छान असं दही लावून घेतलेलं आहे. दह्याचा आपल्याला चक्का तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका चाळणीवर सुती कापड टाकून घ्यावे. दह्यातील पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर राहिलेला पदार्थ म्हणजे चक्का. Aamrakhand तुम्हाला थोडं आंबट हवं असलं तर दही थोडं आमखर ठेवावं किंवा मग अशा प्रकारे तयार केलेल्या फ्रेश दह्याचा चक्का तयार करून घ्यायचा. दही घट्ट किंवा पातळ असेल आणि त्यामधील पाणी पूर्णपणे निघून जातं तर त्या प्रमाणामध्ये चक्का तयार होतो. दही आपल्याला अशा प्रकारे बांधून ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमधल्या जाळीला सुद्धा दही बांधून ठेवू शकतात. दह्याची पोटली 5 ते 6 तास बांधून ठेवावी. 5 ते 7 तासानंतर बघा अशा प्रकारे छान असा घट्ट चक्का तयार झालेला आहे. दह्यातील पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. साधारणतः पाव किलो चक्का तयार झालेला आहे. तुमच्याकडे बीटर असेल किंवा एखादा हँड विस्कर असेल तर त्याच्या सहाय्याने चक्का व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. Aamrakhand म्हटलं म्हणजे थोडा पिवळसर असतो आणि त्याला अगदी परफेक्ट अशी आंब्याची टेस्ट आणि रंग येण्यासाठी आंब्याचे साल काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर काढून घ्यावा. आंब्याचा गर अगदी प्लेन तयार करायचा आहे. त्यामध्ये अगदी चवीनुसार साखर वापरावी. चक्का आंबट असेल तर साखर कमी जास्त करू शकतात. आंबा मिक्सरला फेटून घेतल्यानंतर छान असा प्लेन ज्यूस तयार झालेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नाही. तयार केलेला आंब्याचा रस एका पॅनमध्ये किंवा जाडबुडाच्या कढईमध्ये गॅसची फ्लेम मध्यम करून गरम करून घ्यायचा. आंब्याचा रस मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे तो छान दाटसर झालेला आहे. एखाद्या आंब्याचा रस अगदी पातळ होतो म्हणून त्याला अगदी जेलीप्रमाणे थिक करून घ्यायचं. आंब्याचा रस गरम न केल्यामुळे एखाद्या वेळेस रस पातळ असेल तर श्रीखंडसुद्धा पातळ तयार होते. म्हणून आपण आंब्यामधील पाणी आटवून घेण्यासाठी त्याला छान गरम करून घ्यायचं आणि आंब्याचा रस घट्ट झाल्यानंतर त्याला पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आंब्याचं पल्प आणि साखर मिक्सरला फिरवून घेतली आहे, त्यामुळे साखर पटकन पातळ होते. तुम्ही आंब्याचा रस मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि कढईमध्ये सुद्धा साखर एकत्र करू शकतात. बघा आधीपेक्षा छान असा आंब्याचा रस घट्ट झालेला आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आंब्याचा रस छान घट्ट व्हायला सुरुवात होते. जेलीप्रमाणे ज्या वेळेस रस घट्ट होईल त्यावेळेस गॅस बंद करून द्यावा. आंब्याचा रस गार झाल्यानंतर तो घट्ट होतो. अगदी परफेक्ट असा आंब्याचा गर तयार झालेला आहे. पुरेशा प्रमाणात घट्टसुद्धा झालेला आहे. श्रीखंड तयार करताना चक्क्यामध्ये आपण आंब्याचा पल्प जितक्या प्रमाणामध्ये जास्त ॲड करू तितक्या प्रमाणामध्ये त्याला आंब्याचा फ्लेवर छान येतो आणि कलरसुद्धा छान येतो. साधारणतः पाव किलो चक्क्यासाठी तयार केलेला 1 वाटी आंब्याचा गर आपण वापरलेला आहे. आंब्याचा गर आणि चक्का अगदी छान असा एकजीव करून घ्यायचा.
तयार करून घेतलेला आंब्याचा रस आणि चक्का तुम्ही मिक्सरमध्ये किंवा बीटरच्या सहाय्याने सुद्धा फेटून घेऊ शकतात. बघा, अशा प्रकारे छान असा आंब्याचा श्रीखंड तयार झालेला आहे. आपल्याला श्रीखंडामध्ये केसर हवी असेल तर तुम्ही थोडी फ्लेवरसाठी केसर टाकू शकतात. Aamrakhand ज्या प्रमाणामध्ये घट्ट आणि पातळ हवं असतं त्या प्रमाणामध्ये आंब्याचा पल्प चक्क्यामध्ये मिक्स करून घ्यावा. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि घरी तयार केलेलं चटकदार असं Aamrakhand तयार आहे. Aamrakhand तयार करताना आंब्याचा पल्प तुम्ही कमी वापरलेला असेल तर त्याला कलर व्यवस्थित येण्यासाठी केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत घालून फेटून घ्यायच्या. चक्का जास्त प्रमाणामध्ये घट्ट असेल तर थोडं दूध वापरावं. अशा प्रकारे स्वादिष्ट अशी खानदेश पद्धतीने तयार केलेली आंब्याच्या रसापासून आम्रखंडाची डिश तयार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सहजरित्या कुणालाही तयार करता येणारी रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा
आणि Trupti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या खानदेशी आणि चटकदार रेसिपीसोबत. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.